काय सांगाल एकंदरीत आपण जर बघितलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये डेंग्यूच्या डासाचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे आणि त्यामुळं आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये काही रुग्ण आढळलेले आहेत. याबाबत महानगरपालिकेकडून काय उपाययोजना केलेल्या आहेत, काय सांगाल?
नमस्कार, मी डॉक्टर लक्ष्मण गोफणे, आरोग्य वैद्यकीय अधिकारी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. आपलं म्हणणं बरोबर आहे. नेहमीप्रमाणे म्हणजे मागच्या काही वर्षामध्ये जो काही आपला अनुभव आहे त्यानुसार जून आणि जुलै, जूनच्या एंड आणि जुलैच्या काही आठवड्यामध्ये आपल्याकडे डेंग्यूचे केसेस दिसतात. त्यानुसार आज आकार आपल्याकडं 5 केसेस आहेत. त्याच्यातल्या 4 केसेस डिस्चार्ज पण झालेले आहेत. एक केसेस सध्या आढळ आहे. तर डेंग्यू हा आजार साधारणतः मच्छर चावल्यामुळे होतो. तर ह्याच्यामध्ये सर्व नागरिकांना एकच माझं आव्हान राहील की डेंग्यू न होण्यासाठी निरनिराळ्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. म्हणजे जे काही आपलं एकत्र म्हणजे स्टॅग्नंट वॉटर जे असतं ते राहू देऊ नये. म्हणजे घरामध्ये आपल्या फ्रीज असतो, त्याच्यामध्ये पाणी साचतं, रेफ्रिजरेटर असतो, त्याच्यामध्ये पाणी साचलेलं असतं, किंवा ओव्हर टँक असतात त्यात पाणी साचवलेलं असतं. जे स्वच्छ पाणी त्याच्यामध्ये डेंग्यूचे जंतू ज्या आळ्या तयार होण्याची शक्यता असतात आणि त्यातून जंतू होतो. तर सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे की आठवड्यामध्ये एकदा पूर्णपणे सगळी भांडी आपण कोरडी करायला पाहिजे आणि रोजची रोज जे काय आपल्याला पाणी येतं पिण्यासाठी किंवा जे स्टोअर केलेलं पाणी हे स्टोअर करू नये. पाणी जसं उपलब्ध होईल त्यानुसार ते वापर करावं. जर बांधकाम कन्स्ट्रक्शन साईटला जे डबकी छोटी छोटी झाली ती बांधकाम कन्स्ट्रक्शन जे काय बिल्डर्स आहेत त्यांना माझी सूचना विनंती आहे की त्यांनी ते त्वरित ते बुजवली पाहिजेत. लोकांनी मच्छरदाण्या वापरल्या पाहिजेत. पूर्ण ड्रेस शर्ट असलेली शर्ट वापरायला पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण मेजर केल्या तर आपण डेंग्यूपासून आपला स्वतःचा बचाव करू शकतो. दुसरं, जर का ताप, अंग दुखणे, अंगावर पुरळ येणे, थकवा येणे, डोळे जळजळ करणे अशा काही जर काही लक्षणं दिसली तर त्वरित आपण महानगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये उपलब्ध. डेंग्यू हा सेल्फ लिमिटिंग डिसीज आहे, म्हणजे स्वतःहूनच तो बरा होतो, त्यामुळं त्याला अशी स्पेसिफिक ट्रीटमेंट नाही. पण डेंग्यूच्या जर पेशी कमी होत गेल्या पेशी तर तो सिरियसही होण्याची शक्यता असते. त्यामुळं नागरिकांनी त्वरित उपचार घ्यावेत जेणेकरून तो सिरियस किंवा कोणालाही दगा होऊ नये, हेच माझं आव्हान असेल. धन्यवाद.
सर, एकीकडे आपण सांगितलं की बांधकाम व्यावसायिक असेल त्यांचे जे साचलेले पाणी साचवण्यासाठी त्यांनी केलेले असतात ते टँक, त्या टँकमधून डेंग्यूचा प्रकार वाढतो. मग अशा बांधकाम व्यावसायिकावरती आपण काही कारवाईच्या संदर्भात नोटिसा वगैरे काही राबवणार आहात का?
ऑलरेडी आमच्या आरोग्य विभागामार्फत अशा नोटिसा सर्व बांधकाम व्यावसायिकांना दिल्या गेलेल्या आहेत. आपण पण सोसायटीधारकांना म्हणजे पत्र दिले, सोसायटीधारकांना, दुकानधारकांना किंवा ज्या काही ज्या ज्या ठिकाणी असं म्हणजे टायर वगैरे साचतात वर वर त्या टायरमध्ये पाणी साचतं, तर अशा सगळ्या लोकांना आपण नोटिसा पत्र दिल्या किंवा हे तुम्ही काढून टाका किंवा डबके जर झाले असेल ते बुजवून टाका. हे सगळ्या पद्धतीचे आपण पत्रव्यवहार केलेले आहे. आणि भविष्यात आपण डेंग्यूसाठी एक अवेअरनेस कॅम्पेन पण राबवणार आहोत लवकरच, की जेणेकरून लोकांना डेंग्यूपासून आपण सावध कसं राहावं ह्याबाबत डिटेल माहिती आपण आजच मी आमचे सर्व रुग्णालय दवाखाने इन्चार्जची आत्ता मी एक वर 2 तास मिटिंग घेतली होती, डेंग्यूवरच मिटिंग घेतली, की जेणेकरून आता डेंग्यू वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या शहरामध्ये लोकांना डेंग्यू होऊ नये यासाठी कसं आवाहन करायला पाहिजे ह्याबद्दल एक रूपरेषा ठरवण्यासाठी ती मिटिंग घेतलेली आहे. माझं सर्व नागरिकांना ते एकच आवाहन आहे की कुठलाही आजार, कुठलाही ताप हा अंगावर न काढता दवाखान्यामध्ये त्वरित यावं, जेणेकरून आपण लवकर डेंग्यू जर असेल तर त्याचं निदान करू आणि डेंग्यू निदान झाल्यानंतर कुठल्याही पद्धतीने त्यांना हजार्डस होऊ शकत नाही, तो बरा होऊ शकतो.
डेंग्यूची मच्छर आता म्हणजे साथ जी आहे ते वाढत चालली, पण फवारणी, धूर फवारणीचं कुठेही दिसून येत नाही.
महापालिकेकडून दिसत नाही.
ही सदर जी गोष्ट आहे ती आपल्या आरोग्य विभागामार्फत केली जाते. आरोग्य विभागाचे प्रमुख वेगळे आहेत, परंतु ते आपण तसे आहे की ती पण आपली ॲक्टिव्हिटी चालू आहे. मागच्याच एक दोन आपण जर मागे एक प्रेस नोट दिली होती, त्याच्यामध्ये आपण काही आस्थापनेवर पण ॲक्शन घेतलेली आहे. धुंडूची फवारणी पण होती आहे, धूर पण हे केले जाते, परंतु हे व्यापक स्वरूपात पूर्ण सुरू करण्यासाठी आपण तशा सूचना आपण सगळ्यांना देणार आहोत.
सर, झिकासारख्या आजाराला निमंत्रण देत असताना पुणे शहरामध्ये 2 रुग्ण सापडलेले होते.
धन्यवाद.
त्याच पद्धतीने आपण पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपल्या महानगरपालिकेच्या माध्यमातून काही उपाययोजना राबवणार आहात का?
आपल्याला मी कालच एक प्रेस नोट दिली झिकाबाबत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आज अखेर कुठलाही झिका रुग्णांची रिपोर्ट झालेला नाही. झिका हा सुद्धा एक प्रकारे डेंग्यूसारखाच आजार आहे. झिका हा साधारणतः आजार डेंग्यू इतका सिरियस नाही, परंतु तो जर आजार झाला एखाद्या लेडीज, प्रेग्नंट लेडीजला झाला तर त्याच्या मुलांना तो होऊ शकतो, किंवा मायक्रोकेफॅली म्हणून एक प्रकार असतो आजार की मुलांना हे व्यंग येऊ शकतं किंवा त्यांना आजार. बाकी झिकासाठी आपली पूर्ण यंत्रणा तयार आहे. झिका ताप आल्यानंतर, अंगावर पुरळ आल्यानंतर जर डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरियासारखे आजार नाही येत असं वाटलं तरी त्याचा ताप थांबत नसेल तर आपण त्याच्या पुढं नाही पण इन बिटवीन आपण काही सॅम्पल झिकाच्या तपासणीलाही पाठवतोय. झिकाच्या तपासणीचे सॅम्पल आपल्याला NIVला पाठवावं लागतात, NIVचा रिपोर्ट येतो. पण आज अखेर पिंपरी चिंचवडमध्ये कुठल्याही पद्धतीचा रुग्ण आढळलेला नाही. लोकांनी मच्छर चावू नये ही काळजी घ्यावी, हेच माझं आवाहन आहे. धन्यवाद.